हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय एक महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. या 2 वस्तू फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये कधीही पैसा किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही आणि त्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या या निर्माण होत असतात. तर त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, कधी कधी आपल्या घरातल्या ज्या व्यक्ती असतात तर त्या भरपूर कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, प्रयत्न करत असतात, पण कष्टाला आणि मेहनतीला त्याचं योग्य ते फळ हे प्राप्त होत नाही. आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने ती घरातनं काढता पाय घेत असते. तर यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात आणि बऱ्याच वेळेला आपण याचा दोष नशिबाला देत असतो. तर बघा, नशिबाला दोष हा द्यायचा नसतो. कधी कधी आपल्या घरात सुद्धा आपल्याकडनं काही चुका या होत असतात आणि त्याचे परिणामच आपल्याला भोगावे लागत असतात. घरात लक्ष्मी न टिकण्याची बरीचशी कारणं असू शकतात, ज्यामध्ये पहा, आपल्या घरामध्ये जर आपण रोजच्या रोज देवपूजा करत नसू किंवा घरामध्ये वारंवार भांडणं करणं, घरामध्ये जास्त वेळ झोपून राहणं, त्याचबरोबर घरामध्ये स्वच्छता न ठेवता घरामध्ये घाण असणं, घरातील स्त्रिया ज्या आहेत तर त्या लक्ष्मीचं स्वरूप असतात आणि जेव्हा स्वयंपाकघरामध्ये त्या स्वयंपाक करतात तर स्वयंपाक झाल्यानंतर किचन स्वच्छ न करता ते तसंच्या तसं बराच वेळ पडलेलं असतं किंवा जेवण झाल्यानंतर घरातली जी खरकटी भांडी आहे तर ती तशीच बेसिनमध्ये पडलेलं असतात. तर यामुळे लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यासाठी आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. यानंतर काही गोष्टी असतात तर त्या सुद्धा आपल्याला बघा पाहायला मिळतात. त्यामध्ये बरेचसे लोक जे आहेत तर ते घराच्या बाहेर किंवा आपल्या गाडीला किंवा आपल्या वाहनाला किंवा आपल्या दुकानाच्या बाहेर मिरची आणि लिंबू हे बांधत असतात. शनिवारच्या दिवशी हे लिंबू मिरची बांधत असतात आणि पुढल्या शनिवारी आल्यानंतर ते पुन्हा काढून टाकत असतात आणि पुन्हा दुसरा नवीन लिंबू मिरची जो आहे तर तो आपल्या घराच्या बाहेर किंवा आपल्या दुकानाला किंवा आपल्या गाडीला बांधत असतात. तर बरेचसे लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, अंधविश्वास मानतात. पण बघा, घराची प्रगती किंवा दुकानाच्या प्रगतीसाठी, व्यवसायाच्या प्रगतीसाठी त्यामध्ये येणारे जे काही त्रास आहेत, अडथळे आहेत, तर त्यामुळे पहा मिरचीचा जो तिखटपणा आहे तर हा वाईट नजरेचा प्रभाव कमी करत असतो. आणि जर आपण लिंबू मिरची आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लटकवत ठेवली तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अलक्ष्मी किंवा वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि त्यामुळे त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचाच प्रवेश हा होत असतो आणि त्यामुळे घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आता लिंबू आणि मिरची अशा 2 भाज्या आहेत किंवा अशा 2 वस्तू आहेत ज्या प्रत्येक घरामध्ये वापरल्या जातात. मिरचीशिवाय कुठलीही भाजी बनत नाही किंवा लिंबाशिवाय कुठल्याही प्रकारचं सरबत किंवा भाजी बनत नाही. त्यामुळे लिंबू आणि मिरची आपण आपल्या घरामध्ये ठेवतच असतो.
आणि या मिरची आणि लिंबू जे आहे तर ते आपल्या घरामधल्या फ्रीजमध्ये आपण या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या ठेवतच असतो. तर पहा, लिंबू आणि मिरची या 2 भाज्या आहेत, या 2 वस्तू आपल्याला चुकून सुद्धा एकत्र ठेवायच्या नाहीयेत. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता लिंबू आणि मिरची, पण ते आपल्याला वेगवेगळं ठेवायचं आहे. म्हणजे लिंबू एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि तुम्हाला मिरच्या एका डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्ही सेपरेट त्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही सेपरेटली एखाद्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा ठेवल्या तरीही चालतील. पण या ज्या 2 वस्तू आहेत तर त्या आपल्याला फ्रीजमध्ये चुकून सुद्धा एकत्र ठेवायच्या नाही आहेत. आपण लिंबू आणि मिरची या 2 वस्तू जर फ्रीजमध्ये सोबत ठेवत असाल तर तिथे नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि त्यामुळे लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर राहत नाही आणि म्हणून त्या घरामध्ये नेहमी गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं आणि यासोबतच बऱ्याचशा अडचणी सुद्धा ते आपल्यासोबत घेऊन येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला चुकून सुद्धा लिंबू आणि मिरची या 2 वस्तू एकत्र आपल्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही आहेत. तर तुम्हाला या 2 वस्तू वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. 2 वस्तू जर तुमच्या फ्रीजमध्ये एकत्रितपणे तुम्ही ठेवलेल्या असतील तर त्या तुम्हाला आजच्या आजच काढून टाकायच्या आहेत आणि त्या तुम्हाला वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. तर अशी ही महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.